नमस्कार, आपण पाहताय लोकराज्य News twenty four. पाहुयात महत्त्वाची बातमी. बिघडलेला टीव्ही दुरुस्त करण्याची बतावणी करत सायबर चोरट्यांनी ज्येष्ठ महिलेला तब्बल चौदा लाखांचा गंडा घातलाय. ही घटना बारा ऑक्टोबर दोन हजार चोवीस ते एक मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत वानवडी परिसरात घडली आहे. या प्रकरणी पासष्ट वर्षीय महिलेने वानवडी पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्यानुसार सायबर चोरट्याविरोधात गुन्हा दाखल करण्यात आलाय. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार तक्रारदार ज्येष्ठ महिला वानवडी परिसरात राहिला असून घरातील टीव्ही नादुरुस्त झाल्यामुळे महिलेनं संबंधित टीव्ही कंपनीला तक्रार करण्यासाठी नंबर मिळवला. त्यानंतर महिलेने संबंधिताला फोन केल्यानंतर सायबर चोरट्यांनी महिलेला टीव्ही दुरुस्त करून देण्याची बतावणी केली. त्यानंतर त्यांच्या मोबाईलवर लिंक पाठवून विश्वास संपादित केला. त्यांना लिंकमध्ये माहिती भरण्यास प्रवृत्त करत सायबर चोरट्यांनी तब्बल चौदा लाख रुपये ऑनलाईन पद्धतीनं वर्ग करून घेतले. दरम्यान बँक खात्यातून रक्कम कमी झाल्याचं समजल्यानंतर त्यांनी पोलीस ठाण्यात धाव घेत तक्रार दिली. या प्रकरणाचा पुढील तपास पोलीस निरीक्षक गोविंद जाधव करत आहे.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Lokrajya news twenty four news चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.